नमस्कार, मी ऋग्वेद उमेश फडके. आज मी अ, बोरिवली एम एच बी कॉलनी या पोलीस स्टेशनमध्ये आहे. ही माझी पिशवी आणि या पिशवीमध्ये काही मौल्यवान गोष्टी, अ, काही सोनं या पिशवीमध्ये राहिलेलं होतं आणि ते एका रिक्षेत राहिलेलं होतं आणि मुंबई पोलिसांच्या मदतीने मुंबई अ, मधल्या या बोरिवली पोलीस स्टेशनमधल्या आमच्या या साहेबांमुळे आम्हाला ही पिशवी परत मिळालेली आहे. M H B police station Borivali या पोलीस स्टेशनमधल्या कर्मचाऱ्यांमुळे अ, आम्हाला ही अ, पिशवी परत मिळालेली आहे. अ, इन्स्पेक्टर राहुल जाधव सर, आपले अ, शिंदे साहेब आणि अ, मंगेश साहेब या या साहेबांमुळे आम्हाला ही पिशवी परत मिळालेली आहे. परत एकदा मुंबई अ, पोलिसांचे, एम एच बी पोलीस स्टेशनचे आणि इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. ही पिशवी आम्हाला मिळाली याचं सगळं श्रेय या M H B police station Borivali इकडच्या मुंबई पोलिसांच्या या कर्मचाऱ्यांचा, या अधिकाऱ्यांचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला ही गोष्ट कळलेली आहे. पुन्हा एकदा मुंबई पोलिसांनी आणि एम एच बी पोलीस स्टेशनच्या या कर्मचाऱ्यांनी आपल्याला हे दाखवून दिलेलं आहे की आपली मुंबई आणि आपलं शहर हे हे सगळे असताना, या हे सगळे कर्मचारी काम करत असताना अ, सुरक्षित आहे आणि आपल्या सर्वसामान्य लोकांना यांच्यामुळे काहीही टेन्शन नाही, हे परत एकदा मुंबई पोलिसांनी आणि एम एच बी पोलीस स्टेशनमधल्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी सिद्ध केलेलं आहे. जे प्रत्येकजण बोलतात की आपण रिक्षावाल्यांवर विश्वास ठेवू शकत नाही, अशांना मी काही गोष्ट सांगतो की या दादांनी या दादांनी ही पिशवी कोणाचीही अ, तरा न बाळगता, कोणाचाही अ, विश्वासघात न करता एका फोनवर या दादांनी, आपलं नाव सांगा दादा, शुक्ला साहेबांनी ही पिशवी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आणून दिली आणि या सगळ्यात सहकार्य केलेला आमच्या जाधव साहेबांनी, शिंदे साहेबांनी आणि मंगेश साहेबांनी यांचे आम्ही पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आणि अ, पुन्हा एकदा ही अ, आम्हाला खात्री पटली की तुमच्यासारखे अधिकारी असताना आम्ही सर्वसामान्य लोक व्यवस्थित राहू शकतो, सुरक्षित राहू शकतो. यासाठी खरंच तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.